नमस्कार, के क्वीन चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईक करा आणि मला सब करा. कोणाला माझे व्हिडिओ आवडत असेल त्यांनी प्लीज मला लाईक करा आणि सब करा. मी आता मार्केटमध्ये आलेली आहे मुलांना घेऊन केस कापायला. हे बघा सलून दिसलं का तुम्हाला? आतमध्ये मुलं बसल्यात. मला बाहेर जरा उभी राहिले, म्हणलं चला एक व्हिडिओ बनवा, कारण की आज कशासाठी मी व्हिडिओ बनवला आहे ते तुम्हाला सांगायसाठीच. काही काही लोक अशी आहेत, आपण लाईव्ह घेतो तर मराठी माणूस लाईव्हवरती येतंय, कसं पण बोलतंय की मजा मारायसाठी तुम्ही लाईव्ह घेता काय? आम्ही काय मजा मारायसाठी लाईव्ह घेत नाही आहे. प्रत्येकाची प्रत्येकाला मजबुरी असते, ते कोणाला सांगू शकत नाही आहे. तर जगाला का आपली मजबुरी सांगू शकत नाही. आणि त्याचा गैरफायदा उचलतात आणि आपले मराठीच माणूस आपल्या मराठीचंच पाय ओढतं. मराठी माणूस मराठ्यांना साथ देण्याबदली तर मराठ्यांनाच बोलत सुटतात लाईव्हवरती लेडीजला. माझं म्हणणे असं आहे का कोणत्याच महिलांना बोलायला नाही पाहिजे मराठी माणसांनी, कारण की कसं आपण एक बहीण समजून समजून सांगितलं तर बहीण समजू शकते, असं आहे. माझी तेच विनंती आहे, कोणत्याच महिलांना कधी वाईट शब्द बोलावा नाही लाईव्हवरती जाऊन. प्रत्येक हौसेसाठी लाईव्ह घेत नाही, प्रत्येकाची मजबुरी असते म्हणून घेतं. आणि कोणीच आपल्या मराठी बहिणींना कधी असं वाईट बोलायला नाही पाहिजे, कारण खूप लोक अशी असतात की आपल्या बहिणीला समजत नाही, कसे घाण घाण कमेंट करतात, कसे कसे बोलतात, कसे कसे शब्द वापरतात. ते विचार करत नाही की आपली एक समोर बहीण आहे बसलेली आहे. तसा त्यांनी विचार केला असता तर अशी घाण कमेंट करत नाही आहे. बहीण समजून सगळ्यांनी कमेंट करत जायचं, बोलायचं की आपली एक समोर बहीण आहे, काय तिचं मजबुरी असेल म्हणून त्या लाईव्ह घेत असेल. कोण काय आपली स्वतःची मजबुरी सांगत नाही लाईव्हवरती, दुःख घरातली परिस्थिती सांगत नाही आहे. त्याच्यामुळे म्हणून बोलते की कोणाला वाईट बोलत जाऊ नका, चांगलं बोला आणि सपोर्ट करा एका बहिणीला.
आपण चल, आपण मराठी माणूस आहे, मराठी माणसाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आज मराठी माणसाला सपोर्ट नाही केला तर मराठी माणूस पुढं कसं काय जाणार? तर मराठी माणूस मराठीलाच पाठीमागं वाढणार आणि नंतर बोलणार की मराठी पाठी राहिलेत. तर मराठीच माणूसाने मराठ्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि मराठी माणसाने नाही सपोर्ट केला तर मराठी माणूस कधीच आयुष्यामध्ये पुढं जाऊ शकत नाही. दुसरी जण बघा, त्यांना काय घेणं देणं आहे, तरी त्यांना सपोर्ट करतात आणि बोलतात की बाबा जाऊ दे, ते त्यांच्या मर्जीने करतात, त्यांचं काहीतरी असन, घरातली परिस्थिती खराब बिराब असन म्हणून मजबुरीने घेतात लाईव्ह आणि करतात. त्यांना कोण वाईट बोलतं का? नाही ना. तसंच आपल्या मराठी माणसांनी विचार करून बोललं तर मराठी माणूस खरंच पुढं जाईल, पाठी नाही राहायचं. माझी तेच विनंती आहे सर्वांना, भाऊ बहिणींना, आपल्या मराठीच माणसाला सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि मराठी माणूस आपलं पूर्ण पुढं जायला पाहिजे. माझी हेच विनंती आहे. आणि माझ्या NK queen चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्याकडून काही चुकलं असं तर माफी मागते.